आज आपण पाहणार आहोत भिवंडी वाडा रोडवरील गंभीर वाहतूक कोंडीची स्थिती, जिथे हजारो नागरिकांना तासन तास अडकून राहावे लागत आहे. घोडबंदररोडबंद झाल्यानंतर वाहतुकीचा सारा भार या रस्त्यावर पडला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. भिवंडी-वाडा रोडवरील वाहतूक कोंडीने नागरिकांचे हाल सुरू आहेत. डाकिवली ते कुडूस दरम्यान आज संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. याचे मुख्य कारण म्हणजे घोडबंदर रोड चार दिवसापर्यंत बंद असल्याने सर्व वाहतूक या रस्त्यावर वळवण्यात आली आहे. त्यातच भिवंडी वाडा रोडवर नवीन रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे फक्त एका बाजूनेच वाहतूक सुरू आहे. तेथेही रस्ता नादुरुस्त असल्याने वाहन चालक आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाहनांची लांबच लांब रांग, उष्णतेचा त्रास आणि अपुऱ्या सुविधांमुळे स्थानिक नागरिक व प्रवासी दोघेही हैराण झाले आहेत. स्थानिक प्रशासनाकडून तातडीने काही उपाययोजना केली जाईल अशी अपेक्षा सर्व नागरिक करत आहेत. भविष्यातील अधिक माहितीसाठी आणि स्थानिक घडामोडींच्या अपडेटसाठी संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि पाहत राहा sanvad maharashtra news. धन्यवाद.